नमस्कार, आपण पाहत आहात Sangh Nayak News. आज आपण अ, दौंड तालुक्यातील पडवी या गावात आलेलो आहोत. या पडवी गावामधून शिरूर सातारा राज्य महामार्ग या ठिकाणाहून जातो. आपण पाहत असाल या ठिकाणी अ, जोगेश्वरी मिसळ आणि जोगेश्वरी मिसळच्या अपोजिटला या ठिकाणाहून अष्टविनायक महामार्ग देखील जातो आणि या महामार्गाला जे नाव आहे शिरूर सातारा हा राज्य महामार्ग आहे. या महामार्गावरून मोठ्या प्रमाणामध्ये या रस्त्यावर वाहनांची वाहतूक मोठ्या प्रमाणावर ये जा करत असते. हा मुख्य महामार्ग आहे. शिरूर सातारा हा जो महामार्ग आहे हा बाजारपेठेला जोडणारा महामार्ग म्हणून या महामार्गाची ओळख या ठिकाणी आहे. शिरूर सातारा अ, महामार्गा नजदीक जो हा एक कॉर्नर आहे, पडवीचा कॉर्नर आहे. या कॉर्नरवरून मोठ्या प्रमाणामध्ये अवैध वाहतूक देखील सुरू असते. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी डंपरची ये जा असते. या ठिकाणाहून अवैध वाहतूक मोठ्या प्रमाणात चालू आहेत. अ, मोठ्या प्रमाणामध्ये डंपरची ये जा चालू आहे. त्याच्यामुळं या महामार्गावर अ, जाणाऱ्या आणि येणाऱ्या वाहतुकीला मोठा अडथळा निर- निर्माण होत आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी या कॉर्नरला मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडल्यामुळे जो चिखल आहे या डंपरच्या जाण्या येण्यामुळे हा चिखल या महामार्गाच्या वर आलेला आहे. त्याच्यामुळं अ, वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. ज्या टू व्हीलर आहेत या टू व्हीलरचा अपघात मोठ्या प्रमाणावर होण्याची शक्यता वाढत चाललेली आहे. या महामार्गावर अ, गेल्याच आठवड्यामध्ये या पडवीच्या हद्दीमध्ये या पडवीच्या हद्दीमध्ये एका टू व्हीलरला या ठिकाणच्या अवैध वाहतूक करत असलेल्या डंपरने धडक दिली आणि त्या ठिकाणी तो टू व्हीलरवाला जाग्यावर अ, मृत झालेला आहे. त्याच्यामुळं हा पडवीचा जो कॉर्नर आहे हा मृत्यूचा सापळा झालेला आहे. यामुळं अ, या या ठिकाणी लक्ष देण्याची गरज आहे. शिरूर सातारा या महामार्गावर जो हा कॉर्नर आहे तर या ठिकाणी एकदम चिखल सदृश रूप या ठिकाणी आलेलं आहे. त्याच्यामुळं अपघाताचं प्रमाण या ठिकाणी वाढत चाललेलं आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी पडवी आणि देऊळगाव गाडा या दोन गावाची सीमा आहे. या सीमेच्या हद्दीवरच अवैध वाहतुकीमुळे नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे, नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. या अवैध वाहतुकीमुळे पडवी आणि देऊळगाव गाड्यामधून जे डंपर जात आहेत हे वेगाने आणि सुसाट वाहतूक करत आहेत, लोडयुक्त वाहनं आहेत. त्याच्यामुळं या ठिकाणी पडवी आणि देऊळगाव गाडा गावातील नागरिक या ठिकाणी जीव मुठीत धरून या ठिकाणी आहेत. त्याच्यामुळं या अवैध वाहतुकीवर संबंधित प्रशासनाने कारवाई केली पाहिजे अशी देखील मागणी या ठिकाणचे स्थानिक नागरिक करताना आपल्याला अ, दिसत आहेत. या ठिकाणचे सरपंच असतील, पोलीस पाटील असतील, तलाठी असतील, मंडल अधिकारी असतील, तसेच तहसीलदार साहेब असतील, प्रांत साहेब असतील किंवा संबंधित अधिकारी असतील, या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी पडवी आणि देऊळगाव गाडा हद्दीलगत कॉर्नर लगत या ठिकाणी जी अवैध वाहतूक सुरू आहे यांच्यावर देखील कारवाई होणे गरजेचं आहे आणि या ठिकाणी अपघाताला वारंवार निमंत्रण अ, देण्याचं काम या ठिकाणी अवैध वाहतुकीमुळे झालेलं आहे. त्याच्यामुळे नागरिकांचा जीव धोक्यात आहे. अ, संबंधित अ, प्रशासनाने ही जी अवैध वाहतूक अ, सुरू आहे यांच्यावर अ, तात्काळ कारवाई करून या ठिकाणी पडवी आणि देऊळगाव गाडा येथील नागरिकांना होणारा त्रास, मनस्ताप आणि तसंच शिरूर सातारा महामार्गालगत ये जा करणाऱ्या वाहतुकीला जो त्रास होत आहे या त्रासाची त्यांनी या ठिकाणी तात्काळ दखल घेऊन त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी. आणि आम्ही अ, संगनायक न्यूजच्या अ, माध्यमातून संबंधित प्रशासनाला आम्ही सांगत आहोत आणि या ठिकाणी कारवाई करून नागरिकांना होणाऱ्या त्रासापासून त्यांना मुक्तता द्यावी. कॅमेरामॅन महेंद्र रणधीरसह मी सदाशिव कांबळे, Sangh Nayak News, पडवी, दौंड, पुणे.